नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ही मोठी बातमी आपल्यासमोर आहे, ती संपूर्णपणे जाणून घ्या. वीस मार्चपासून या दोन कागदपत्रांशिवाय बँकेत कॅश जमा होणार नाही. जाणून घेऊया संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो <clears throat> की आपले हे जे डॉक्युमेंट्स आहे ते चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या सगळं समजून तुम्हाला ते जमा करायचे आहे आणि आपण बेकायदा आणि बेहिशेबी रोखीतील व्यवहारांना लगाम घालण्यासाठी केंद्र सरकारने नवीन नियम लागू केले आहेत. सरकारने रोख रक्कम काढण्याच्या मर्यादेत बदल केला आहे. आता पुढे यापुढे तुम्हाला बँकिंग व्यवहार करण्यासाठी काळजी घ्यावी लागेल. मोठ्या रकमांचा व्यवहार करताना सरकारने ठरवून दिलेल्या नियमांचे पालन करणे तुम्हालाही बंधनकारक असेल. शेतकरी मित्रांनो, रोख रक्कम भरण्यासाठी केंद्र सरकारने कडक पावले टाकली आहेत. सरकारने रोख रक्कम काढण्याच्या मर्यादेत बदल केला आहे. एका आर्थिक वर्षात एक किंवा अधिक बँकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोकड जमा करण्यासाठी पॅन कार्ड, आधार कार्ड अनिवार्य करण्यात आले आहे. म्हणजेच आता मोठ्या रकमा बँकेत जमा करताना तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड दाखवावे लागणार आहे. इतकेच नव्हे तर रोख रक्कम भरणा केल्यास किंवा निर्धारित मर्यादेपेक्षा अधिक रोख रक्कम मिळाल्यास जबर दंडाची तरतूदही करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेली महत्त्वाची बातमी. आपण चालू व्हिडिओच्या खाली आपल्याला जे नाव दिसत आहे Indian famous farmer, त्याच्यासमोर एक लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामध्ये त्या घंटीचे कान उघडे होऊन तीन ऑप्शन तुम्हाला मिळतील. त्यातलं पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून नवीन नवीन video तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.